ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिवकर येथील ग्रामपंचायतीला विहिरीची व पाण्याची टाकीची दानात दिलेली जागा परस्पर विकल्याबाबत संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी पनवेल तहसीलदार, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, महानगरपालिका यांच्याकडे नरेश भगत यांनी पत्रव्यवहार केला आहे. अठरा दिवस उलटून गेले तरी देखील गुन्हा दाखल होत नसल्याने बावीस जानेवारीपासून पनवेल तहसील कार्यालयाजवळ नरेश भगत, अनिल ढवळे यांच्यासह ग्रामस्थांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. तसेच सरकारी गावठाण जागेत देखील कंपाऊंड बांधण्याचे काम सुरू असल्याचे भगत यांचे म्हणणे आहे. त्यामुळे बावीस जानेवारीपासून शिवकर गावातील ग्रामस्थ पनवेल तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
विहीर विकणाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. दाखल करा, दाखल करा, दाखल करा, दाखल करा, फौजदारी गुन्हा दाखल करा. आमची विहीर मुक्त करा, आमची विहीर मुक्त करा.
काय सांगाल, शिवकर गावातली विहीर चोरीला गेलेली आहे, या संदर्भात आपण काय काय पाठपुरावा केला आहे आणि संबंधितांवर काय कारवाई करावी यासाठी मागणी केलेली आहे?
शिवकर गावाला एक इंग्रजकालीन इतिहास आहे. एकोणीसशे अडतीसला शिवकर गाव जळून बेचिराख झालं होतं. त्यावेळेस इंग्रजांनी गाव वसवलं आणि गाव वसवताच गावाच्या आजूबाजूच्या सर्वे नंबरमध्ये त्यावेळेस विहिरींचं पाण्यासाठी देखील नियोजन केलं होतं. विहीर जी काय आहे ती इंग्रजकालीन विहीर आहे. आप आ, आप, आपण जाऊन आज देखील त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. ही जी विहीर आहे ती एकशे एकतीस सर्वे नंबरमध्ये विहीर आहे. ही ज्यांच्या विरोधात आम्ही बसलेलो आहोत ते सुमन गंगाराम मते आणि शिवकर गावचे उपसरपंच त्यांचे सुपुत्र संतोष गंगाराम मते यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या आजोबांनी ही विहीर विहिरीसाठी जागा दोन गुंठे जागा दान केली होती. ती दान केलेली जागा एकोणीसशे शहाण्णवला सुमन गंगाराम मते आणि संतोष गंगाराम मते आणि परिवार या परिवाराने दान केलेली जागा ही जागा एका व्यावसायिकास विकली. आज व्यावसायिकांनी तिथं त्या ठिकाणी जागा बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला. ती जागा संपूर्ण जागा विहिरीसहित बंदिस्त केली. त्याचसोबत सर्वे नंबर एकशे एकोणतीस हा गुरचरण क्षेत्र आहे आणि त्यामध्ये संपूर्ण गाव वसलेलं आहे, त्याच्यातली देखील गा जागा बंदिस्त केली. त्याचबरोबर सर्वे नंबर एकशे तीस आणि सर्वे नंबर एकशे बत्तीस जे सरकारी गावठाण आहेत त्या सरकारी गावठाणामधली देखील जागा बंदिस्त केली. त्याचबरोबर सर्वे नंबर एकशे तेहतीसकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रहिवाशांचा रस्ता देखील बंद केला. त्याचसोबत बाजूचे जे काही लगतचे रहिवासी आहेत त्यांचे देखील वापरण्यात येणारी जागा ती देखील त्यांनी बंदिस्त केलेली आहे. या सर्व गोष्टी पाहता सत्तेचा दुरुपयोग होत असताना दिसतोय. उपसरपंच असल्यामुळं त्यांनी हा अत्याचार गावकऱ्यांवर करण्याचा ठरवलेला आहे. या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी माझे सहकारी मित्र नरेश भगत आणि संपूर्ण ग्रामस्थ बंधू भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आमची एकच मागणी असेल, पहिली तर मागणी अशी आहे का ज्यांनी एकोणीसशे शहाण्णवला ती विहीर सातबाऱ्या सदरे असताना देखील तहसीलदारांनी रिपोर्ट तसा दिलेला आहे. स एकोणीसशे सत्त्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आणि एकोणनव्वद या कालखंडामध्ये हस्तलिखित जो सातबारा होता त्या हस्तलिखित सातबारामध्ये ही विहीर त्यावेळेस नोंद आहे, त्या सातबाऱ्यात नोंद आहे. परंतु आत्ताची जर परिस्थिती पाहता त्या ठिकाणी बांधलेला जलकुंभ आणि विहीर ही संपूर्ण बंदिस्त केलेला आहे. या अशा प्रवृत्तींवर कारवाई, फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. तर तर त्याचबरोबर संतोष गंगाराम मते, सुमन गंगाराम मते आणि त्यांच्या परिवाराने पनवेल येथील दिवाणी कोर न्यायालयामध्ये एक दावा क्रमांक एकशे एक्क्याण्णव दोन हजार सोळाला दाखल केलेला आहे. त्यामध्ये देखील त्यांनी दा दाव्यामध्ये असं म्हटलेलं आहे की दोन गुंठ्या जागा ही माझ्या आजोबांनी दान दिलेली होती. त्यात जी दान दिलेली जागा आहे त्याचा अफिडेविट देखील त्यांनी सादर केलेला आहे. परंतु दान दिलेली जागा त्याच्याच आईने एकोणीसशे शहाण्णवला विकलेली ही शोकांतिका आहे. म्हणजे बापांनी दान दिली आणि आई आणि मुलगा ती जागा पैशाच्यासाठी विकतोय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.